स्टार्ट.
अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अ, रामेश्वर Sarnaik, कावेरी सीड्स या कंपनीमध्ये ॲज अ टेरिटरी मॅनेजर म्हणून नांदेड आणि हिंगोली दोन जिल्हे बघतो. तर आज आपण आलेलो आहे जे भारतातील सर्वात मोठं अ, कृषी प्रदर्शन जे बारामतीला होऊ घातलेलं आहे, त्या कृषी प्रदर्शनासाठी इथं कावेरी सीड्स कंपनीतर्फे या ठिकाणी आपण लाईव्ह प्लॉटचं आपण इथं सोविंग केलेलं आहे. तर आज आपण आहोत अ, सर्व जवळपास आठ ते दहा व्हरायटीज इथं आपण ज्या व्हरायट्या नवीन लॉन्चिंग झालेल्या आहेत त्या व्हरायटीचं आपण इथं सोविंग केलेलं आहे. तर त्यासोबत सोबत कावेरी कंपनीने एक नवीन अ, सिमला मिरचीमध्ये जे वाण दिलेलं आहे कावेरी तेवीस शून्य एक म्हणून, त्या वा त्या वाणाच्या प्लॉटवर आपण आहोत सध्या. तर या प्लॉटचं आपण अ, वैशिष्ट्य जाणून घेऊया. तर हे कावेरीचं तेवीस झिरो एक म्हणून वाण आहे. हे साधारणतः आज पंचावन्न पंचावन्न दिवसाचा प्लॉट झालेला आहे. सोईंगपासून या प्लॉ- प्लॉटला आज पंचावन्न दिवस अ, पूर्ण झालेले आहे. प्लॉट हा कुठल्याही प्रकारच्या अ, व्हायरसला ससेप्टेबल किंवा बळी पडलेला नाही आहे. म्हणजेच व्हायरसप्रती या वाणाचं टोलरन्स एकदम छान आहे. आणि या वाणाची जी अ, मिरची आहे, जी ढोबळी मिरची आपली, तर याचं जे एकदम ब्लॉकी शेपमध्ये याचं पूर्ण मिरची आहे, ज्याची विड्थ आहे कमीत कमी चार ते पाच सेंटीपर्यंतपर्यंत आणि याची लेंथ येते तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आठ ते दहा सेंटीपर्यंत याची पूर्ण लेंथ आहे. आणि एका फळाचं वजन सरासरी एक ऐंशी ते नव्वद ग्रामपर्यंत एका फळाचं वजन येतं. आणि अ, जी मिरची आहे या मिरचीचं महत्त्वाचं म्हणजे जी सेटिंग आहे आपण बघू शकता, एकदम चेनमध्ये सेटिंग आहे, पूर्ण याची चेनमध्ये सेटिंग आहे, बरोबर. आणि या वाणाला गुंडी होण्याचं जे प्रमाण आहे, गुंडी होण्याचं प्रमाण एकदम अत्यंत कमी प्रमाणात आहे किंवा नाही नाहीच्या तुलनेत आहे. तर आपण बघू शकता हे वाण, हे फळं जे आहेत पूर्ण एकदम पूर्ण पानामध्ये पूर्ण याला आच्छादन आहे, त्यामुळं सनबर्निंगसाठी पण अ, ह्या वाण अ, हे होत नाही आहे, म्हणजे सनबर्निंगचा इफेक्ट यावरती पडत नाही. तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो. तर आपण कावेरीचं तेवीस झिरो एक वाण आपण पाहिलं आणि याचा परफॉर्मन्ससुद्धा आपण यूट्यूबच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहात. तर सर्वांनी कावेरीचं तेवीस झिरो एक वाण लागवड करून आपलं उत्पन्न वाढवावं. धन्यवाद.